मंडळी, समोर तुम्ही बघू शकता पालेगावचा बावऱ्या आणि भालगावचा जिगर. चांगली अशी गाडी आज या 1 मे निमित्ताने, महाराष्ट्र दिनानिमित्ताने झालेली आहे उसरणी मैदानामध्ये. आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज जो नियोजन केला जिगर आणि बावऱ्याचा पलवण्याचा, या नियोजनाविषयी सांगा ना.
नियोजन झाला काकडवालला आमचा घरचा बैल आहे गावठी पावर, त्याला घेऊन गेलो होतो आम्ही काकडवालला. तेव्हा जिगरवाले भेटले की बोलले पायरा द्या आम्हाला, बावऱ्या द्या आम्हाला, एक बैल सांगून आपण गाडी करू. खूप फोर्स होता त्यांचा. त्यांना बोललो करू गाडी, तुम्ही जमवा बॅनरवरती. तर त्यांनी बॅनर सोडला होता रविवारीच. घरी गेले गेले आम्हाला फोन केला की बॅनर सोडला आहे. बोललो ठीक आहे चालेल. तर त्यांना कॉल आले सकाळी, बोलले गाडी जमली आपली खाडीच्या लक्कीशी. बोललो ठीक आहे देऊ बोललो बैल.
म्हणजे लकी सोबत गाडी झाली.
लक्कीसोबत गाडी झाली आणि लक्कीसोबत होता मांगरूलचा लालचंद शेट यांचा वजीर होता.
आणि लकी सोबत कोण पळाला?
वजीर निघाला होता लक्कीला आणि इकडनं जिगरला बावऱ्या होता. एक एक बैल सांगून गाडी होती.
सांगून गाडी होती.
गाडी मैत्रीपूर्व झाली.
आणि गाडी पळाली छान. ड्रायव्हर कोण बसवला?
ड्रायव्हर बसला होता आवी ड्रायव्हर बसारचा आवी ड्रायव्हर होता.
बसार.
आणि गाडी सुट्टी पण व्यवस्थित झाली मस्त. आणि गाडी पण मागे पळत होती एक दीड चकडा, पण पुरे गाडी कव्हर केली दोघांनी पण. दोघांची गती एक नंबर लागली होती आज.
आणि मला वाटतं पहिल्यांदाच ही गाडी पळाली जिगर आणि बावऱ्याची.
गाडी तर पहिल्यांदाच पळाली. जिगरवाल्यांना बोलले आम्हाला बैल द्या, बैल दिला, गाडी पहिल्यांदा पळाली, मस्त पळाली. आता पुढे पण काहीतरी नियोजन करू लवकरच.
नक्की. आणि जी गती लागली, मग आता बावऱ्याला खूप सारी गती आता येत आहे, बघतोय ना मैदानामध्ये. कुठला पण बैल टाका, बैल हा गुलाल घेतोय. मला मला वाटतं फक्त एक का दोन गाड्या पडल्या या सीझनला, पण रिझल्ट चांगला आहे म्हणजे त्याचा, कारण तुम्हाला सतत गुलालामध्ये दाखवलं त्यांनी आणि एक चांगला स्वप्न दाखवलं आहे. आणि जो जिगर आणि बावऱ्या ही गाडी आज तुम्ही पलवली हे उसरण्याच्या मैदानामध्ये, काय बोलाल आज 1 मे निमित्ताने हा मैदान आहे?
तर एक मे निमित्ताने मैदान बोललं तर गेल्या वर्षी पण नियोजन चांगलंच झालं होतं उसाटण्याच्या पाठीचं, आणि यावर्षी पण नियोजन चांगलं आहे. सर्वांना बक्षीस आहे. आता आपल्याला सुद्धा ढाल भेटली, सर्वांना बक्षीस आहेत, सायकल्स होत्या, चांगले पाठी होते इथली उसाटण्याची आपली. आणि बावऱ्याचं सांगायचं झालं तर बावऱ्या गेल्या वर्षी पण खूप गती लावत होता. गेल्या वर्षी आम्ही त्याला उजवीने पब्लिकने पलवत होतो, पूर्ण सीझन पब्लिकने बिंजोडला पण पलवला. आणि यावर्षी आम्ही बैलाला डावीमध्ये टाकला आणि बैलाला पैरे चांगले केले, बैलांनी कमेंटमेंट पण चांगली दिली आणि चांगले गुलाल घेतो आता पुढे पण. आता बैलाकडून खूप अपेक्षा आहेत आणि बैलाची गती तर चांगलीच आहे आपल्या, आणि खूप गती लावतो प्रत्येक मैदानामध्ये. त्या दिवशीची गाडी झाली इथं आमची खिडकालीला एक गाडी पडली आमची मागच्या अड्ड्यामध्ये, तरी काय ना आम्ही बैलावरती विश्वास ठेवून परत त्याच होशमध्ये बैलाला घेऊन आलो, त्याच जिद्दीमध्ये बैलाने आज गुलाल घेऊन दाखवला आम्हाला. आणि त्या दिवशी पण गाडी पडल्याचं कारण असं झालं की गाडी जमत नव्हती आमची.
म्हणजे इकडून
लास्टला आम्ही शिलवाल्यांचं नाव होता तो नाव फिरवला, नंतर गाडी आम्ही नेली खाली, बैल वगैरे दोन्ही मस्त फ्रेश होती. सुट्टीला थोडी गडबड झाली बावऱ्याची, म्हणजे सुट्टी झाली आमची व्यवस्थित, पण दरवेळेला आमची गाडी इकडे उरते या साईडला, पब्लिक साईडनी. त्या शर्तीला अचानक बावऱ्या देवावरती रिवर्स झाला, तर ते सुट्टीमध्ये फरक झाला, त्यामुळे गाडीचा पुढं तोच थोडासाच अंतर झाला फक्त, नाहीतर गाडी ती पण आम्ही केली असती, म्हणजे बावऱ्याने कव्हर केली असती ती पण गाडी. पण सुट्टीलाच बावऱ्या देवावरती थोडासा हे झालं, त्या हिशोबाने गाडी ती थोडी आमची पडली गाडी ती.
मी बघतोय तुमच्या गावाचं नाव सातत्याने आज मुंबई बिंजोरला गाजतोय, पालेगावाचं नाव काय बोलाल?
तर पालेगावाचं सांगायचं जर झालं तर खूप बैलं पळतात गावामध्ये पहिल्यापासून, आणि आता बादलने खूप नाव केलं आहे पालेगावचा, त्याच्याच पायावर पाऊल ठेवून बावऱ्या नाव करतोय.
बावऱ्या पण
तशीच गावात खूप बैल आहेत आमच्या गावात, आमच्या 7-8 मालकांची तरी बैल आहेत, चांगल्या गतीने पळतात, खूप बैल आहेत. आता नावं घेतली तर सर्वांचीच नावं घेता नाही येणार, पण गावातली सर्वच बैल आहेत आणि चांगल्या लेवलला पळतात पालेगावातली. आणि याच्या पुढे पण नवीन बैल निर्माण होतील हीच अपेक्षा असेल. आमची पण एक अपेक्षा आहे की बावऱ्यासोबत एखादा आमचा घरी अजून एक बैल दावणीला तयार व्हावा ही इच्छा आहे बावऱ्यासारखाच.
म्हणजे येणाऱ्या भविष्यामध्ये तुमचा विचार आहे घरची गाडी पण पळवायची?
बैल तर आहे, तयारी चालू आहे, भोला नाव आहे त्याचा, त्याची पण खूप जोरात तयारी झाली, लवकरच बावऱ्यासोबत पळताना तो दिसणार.
नक्कीच. आणि मैदानाविषयी काय बोलाल या?
मैदानाविषयी तर एकमेचा मैदान बोललं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबरमध्ये मानला जातो, आणि तो उसाटण्याला गेल्या वर्षी पण चांगल्या भव्यदिव्य आयोजन झालं होतं आणि यावर्षी पण तसंच झालं. आणि नियम व अटी पण त्यांच्या सर्व व्यवस्थित आणि बक्षीस पण चांगलेच होते.
बरोबर आहे. आणि आता तुम्ही बघता भरपूर सारे आता मैदानं येतात, जसं तुमचा मी नियोजन बघतोय ना खूप चांगला असतोय, कारण तुम्ही मागे सांगितलं की आम्ही शून्यातून वर आलो आहे, तर आम्ही कोणाला बैल देण्यासाठी आम्ही असा नाकार नाही देऊ. आणि बघा आता तुम्ही सांगितलं की काकारवालच्या मैदानामध्ये फक्त भेट झाली आमची आणि जिगरवाल्यांनी आमच्याकडनं बावऱ्या मागितला आणि दिला. खरोखर एक कौतुक व्हायला पाहिजे तुमचं, कारण असंच खेळ पाहिजे मुंबईला.
आता बोलायचं झालं तर बैल पळायला लागल्यावरती आपले नातेवाईक असतील, मित्र असतील, सर्व ग्रुपमध्ये पोरं असतात, सर्वांचे मित्र असतात आणि बैल बोलला तर खूप जणांकडे आहेत. तर याचा मित्र त्याला सांगतो बैल पाहिजे, तर आपण सर्वांना बोलतो सर्वांना बैल भेटेल. पण काही कालावधीनंतर आपले नातेवाईक पण फोन करतात, काही सर्वांना बैल भेटेल आणि सर्व ग्रुपमध्ये पोरं असतात. कधी कोणाला कॉल येतो, भाऊ बैल भेटेल का आपला, आम्ही प्रत्येक पोराला सांगतो प्रत्येकाला पायरा देऊ आपण, पण वेळेनुसार देऊ, एकाच वेळी तर सर्वांना आपण देऊ शकत नाही ना, तर सर्वांना पायऱ्या देणार आपण. आणि सध्या बैल पण चांगला पळतोय आपला, नक्कीच पैरे चांगले करणार, सर्वांना देणार.
बरोबर आहे.
खाली लोकांनी पण आम्हाला नंतर पब्लिकचा जेवढा बैलाला सपोर्ट असेल तेवढा बैल पुढे जाणार आहे. फक्त मालकीने बैल पुढे जात नाही, पब्लिकचा सपोर्ट आणि आपला ग्रुप पण चांगला आहे, नियोजन चांगला असतो, पोरं कामाची सुट्टी वगैरे करून येतात, हौशीच्या पुढे काहीच नाही बोलतात ना, तर बैल कामं सोडून येतात आणि पब्लिकचा सपोर्ट पण आपल्याला चांगलाच आहे. असंच राहू द्या. आणि उद्या सकाळ बैल कमी जास्त झाला तरी सर्वांनी सपोर्ट करत राहा, हीच इच्छा असेल आपली.
आणि दादांच्या हातांचे सन्मान चिन्ह आहे, आज बावऱ्याच्या गोट्यामध्ये अजून एक सन्मान चिन्ह लागला, कुठेतरी एक आठवण म्हणून राहून जाईल, काय बोलणार?
आता जसे बक्षीस येतात तर आठवण तर आपल्याला सुद्धा राहते. इथं अड्ड्यामध्ये तर आपल्याला आनंद येतो, पण जेव्हा बक्षीस घरी घरी घेऊन जातो ना तेव्हा आपल्या छोट्या मुलांना घरच्यांना पण वाटतो म्हणजे की जाऊन मेहनत करतात तर काहीतरी घेऊन येतात, असं काहीतरी बक्षीस दिसली तर बरं वाटतो. असंच प्रत्येक नियोजनामध्ये बक्षीस असल्या तर खूप चांगलं वाटेल म्हणजे. आणि एक बोलायचं झालं तुमच्याविषयी, आता तुम्ही गाडी झाली, गाडीच्या आधी व्हिडिओ काढता वगैरे, आम्हाला भेटून जाता, आम्हाला प्रोत्साहन देता, तुमचे सुद्धा खूप आभार.
बरोबर.
चॅनेलचा एक सांगायला गेलं तर तुमच्या चॅनलनुसार आमच्या बैलाचं नाव होतं, ही पण खूप मोठी गोष्ट आहे. आज आम्ही शर्यत केली इथे उसाटणे, तर इथं जे लोक उपस्थित आहेत त्यांनी बघितली आणि जे लाईव्हला ज्यांना माहिती असतं इथे ते शर्यती चालू आहे तेच लोक बघतात. पण यूट्यूब वाहिनीच्या द्वारे, सोशल मीडियाच्या द्वारे, इंस्टाग्रामच्या द्वारे तुम्ही बैलांच्या व्हिडिओ व्हायरल करता, काही गोष्टी पोहोचवता, त्याच्यामुळे बैल खूप नावात येतो,
पण त्याच्यामध्ये पळण्याची क्षमता आहे बावऱ्यामध्ये, म्हणून मला वाटतं तुम्हाला एक जे त्यांनी जे स्वप्न दाखवले ना तो नक्कीच नंबरामध्ये खेळण्याचं स्वप्न तो लवकर तुमचा पुरा होईल. कारण बैलाच्या चेहऱ्याकडनं बघून असा वाटतंय ना की तो मालकासाठी पळेल याच्या पुढे.
मालकासाठी पळेल. आणि आमची पण एकच इच्छा होती की आज आम्ही, मी तर मला आज 5 वर्ष झाले की मी शर्यती बघायला यायचो, आज 3 वर्ष झाले मी तर बैलांसोबत असतो. आणि बैल आमची पण इच्छा होती की 1 नंबर 2 नंबरमध्ये बैल पळू, हळूहळू बैल आमचा बावरे आम्हाला स्वप्न दाखवतोय पुढे जाण्याचे, हेच आमचा प्रयत्न असेल. आणि एक बोलायचं झालं तर आम्ही आज 3 ते 4 वर्ष झाली सलग बैलगाडा क्षेत्रामध्ये बैल पळवतो. बैल असेल तर अड्ड्यात जास्त धजतो, नाहीतर लांबून शर्यती बघून घरी जातो किंवा आपले ग्रुपच्या असतील. पण एक बोलायचं झालं तर आता बैल चांगली गती लागते म्हणून बैल, आता तुम्ही सुद्धा बघता बैलाची गती आहे, चांगल्या पायऱ्यांमध्ये पळायला.
बरोबर आहे.
पण काही लोकांचा बोलणं असं येतो की हा बैल पळतोय म्हणजे या बैलामागं काहीतरी राज असेल, असा लोकांचा बोलण्याचा उपदेश असतो. म्हणजे बोलायचं झालं तर आता काय बाहेरच्या गोष्टी चालू आहेत, कोण काय बोलतो, निंबू नारळ असे काही गोष्टी बोलतात, त्यांना पण मला एक सांगायचं आहे की तुम्ही जे बोलायचं ते बोला. आज आमचे सलग गुलाल चालू आहेत म्हणून लोक बोलतात की तुमचा सुद्धा गुलाल पडत नाही, कोणी अटकतो की तुमचे गुलाल पडत नाही. पण एक बोलायचं झालं तर आम्ही 3 वर्ष झालो, आम्ही आता आमच्या बावऱ्यांनी गती चांगली लावली म्हणून नंबरात येत चाललोय.
बरोबर.
याच्या आधी पण आम्ही शर्यती हाकलायचो, असं नव्हतो हाकलं आणि गुलालातच होतो. आता गेल्या वर्षी तर बावऱ्या आणि एक घरचा पावर गावठी बैल आहे आमचा, त्या सोबत पाल्याचे खूप गुलालं केली, 32 गुलाला सलग केली होती आम्ही गेल्या वर्षी. पण यावर्षी बावऱ्याची गती चांगली लागली म्हणून आम्ही नंबरात पळवतोय. पण काही लोकांना असं वाटतंय की हे करतात काही गोष्टी, असे गैरसमज करू घेऊ नका, अशामध्ये काय होत नाही.
बरोबर आहे. घेऊ नका.
आणि आपलं बैलगाडा क्षेत्र आहे, खूप मोठा क्षेत्र आहे, कधी काय इतिहास घडेल हे सांगू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट बोलायचं झाली, खूप महत्त्वाची गोष्ट आहे की बैल आपल्या माणसांची, आपल्या समाजाचं तर एक हाऊस झालेली आहे, बैलगाडा क्षेत्र म्हणून एक नाद झालेला आहे.
बरोबर आहे.
तर बैल प्रत्येकाच्या दावणीला असतात. आणि आपल्या बोलायचं झालं गावामध्ये तर आपले घरचे कुलदैवत वगैरे असं सर कोणाच्या घरी भगत असतो काय असतो, त्यांची पण बैल आहेत. आता अशी भगतगिरीचे स्वप्न चालत असते बैलगाडा क्षेत्रात, तर त्यांची बैल पण एक नंबरमध्ये पळाली असती.
बरोबर.
ज्या बैलांना पल आहे तीच बैल एक नंबरमध्ये पळणार ना.
तीच नंबरामध्ये बघ.
असं आहे का कोणी बैलगाडीचा बैल नेला आणि एक नंबरमध्ये आला, असं पण करू शकतो होता ना कोणी पण. हेच बोलायचा उपदेश आहे, दुसरं काय नाही, काय गैरसमज असतो लोकांचा.
बरोबर आहे. आणि काही नाही. बरोबर आहे. कुठेतरी माझा पण एक तुम्हाला संदेश असेल की जे बोलतात ना लोक त्यांना बोलू द्या, कारण त्यांनी आता तुमचा बैल नंबरामध्ये आहे किंवा गुलालामध्ये आहे हे बघतात, पण तुम्ही त्याच्या मागे घेतलेली मेहनत, तुम्ही केलेला काही संघर्ष ते नाही त्यांना दिसून आलं.
आता बैलामागे तर सर्व पोरांची मेहनत असते आणि एक आणि दोन माणसाने बैल घेऊन जाणं म्हणजे शर्यती क्षेत्र नाही आहे. ग्रुप हवा आहे आणि पोरांचा सपोर्ट आहे म्हणून बैल इथपर्यंत आणि पब्लिकचा सपोर्ट आहे आणि तुमचा सपोर्ट आहे. एक बोलायचं झालं तर.
बरोबर आहे. आता आता शेवटचा प्रश्न घेतो, जिगरबद्दल काय बोलाल दोन शब्द?
जिगरबद्दल बोलायचं झालं तर आम्ही जिगर पहिल्यापासून शर्यती बघायचो जिगरच्या आणि जिगर पण नावात होता. आम्हाला बोलले पायरा करू. काकडवाला गाडी पडली होती, जिगरची गाडी पडली होती तरी आम्हाला अविनाश बोलला की बैल पाहिजे आपल्याला. बोललो हा भाऊ बॅनर सोड, गाडी जमली तर बैल देऊ नक्कीच.
बरोबर आहे.
हा, तर गाडी पडली असताना पण आम्ही बैल दिलेला आहे. असं नाही की आपण बैल गुलालातलाच बघतो आणि गाडी घेतो.
गुलालातच आहे म्हणून. बरोबर.
आपल्याला माहिती आहे आपला बैल गती लावणार आहे, आपल्या बैलाला मिळला तर गाडी होणार आहे.
बरोबर. छान, म्हणजे असं चांगलं तुमचा विचार खूप चांगले आहेत आणि असंच विचार करून पुढे जात राहा. जे काही लोक बोलतात त्यांना बोलू द्या, ते बोलून तिथंच राहणार आहेत आणि तुम्ही नक्की तुमचा बैल घेऊन पुढे जावा. माझ्याकडून कायम शुभेच्छा असतील तुम्हाला.
आम्ही पण सर्व गोष्टींना सगळ्यांना हा करूनच चालतो.
बरोबर आहे, धन्यवाद आणि तुम्हाला पुन्हा एकदा अभिनंदन आजच्या गुलालासाठी.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.